नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवरती. भरपूर दिवसांनी भेटलो आपण, कारण की टाईमच नाही भेटला. शिर्डीची लास्ट व्हिडिओ असं वाटतं मला, लास्ट व्हिडिओ शिर्डीची होती. एक दीड महिना झाला असेल आपण ब्लॉग नाही काढलेला, कारण की आपण शिर्डीवरून घरी आलो, आपल्यानंतर घराचं काम चालू होतं ठाण्याच्या, एक महिना कंटिन्यूस काम चालू होतं. तुम्हाला नक्कीच एक घराची टूर पण देईन मी, लवकरच देईन. स्पेशल त्यासाठी थांबलेलो आहे मी, आत्ता जस्ट फ्री झालेलो आहे मी त्या कामातून आणि थोडं ऑफिसच्या कामातून. तर शिमग्याला आपण गावी चाललो आहे, मम्मी पप्पा तर आधीच गेलेले आहेत, तर मी चाललो आहे पालखीसाठी स्पेशल. आणि चाललो आहे बस, म्हणजे स्लीपर बसची बुकिंग केलेली आहे मी आणि कळव्या नाक्याला बस येणार आहे. पहिल्यांदा चाललो आपण शिमग्यात बसनी. गेल्या वेळी आपण कार घेऊन गेलो होतो, तुम्हाला कारनी रोडचा अपडेट पुरा दिलेला. आता आपण जाणार आहे बसनी. रात्री 9:30ची बस आहे. जेवण वगैरे मस्तपैकी झालेलं आहे, जेवलो वगैरे सगळं आवराआवरी केली आहे, बॅग वगैरे पॅक केलेली आहे. आणि आता गावाला भरपूर कामं पण आहेत, कारण की गावी ऊन पण खूप आहे, तर झाडांना आपल्याला थोडं सेफसाठी जाळे वगैरे लावायची आहे. मी आणलेली आहे सगळे, तुम्हाला दाखवेन मी सेकंड ब्लॉगमध्ये नक्कीच. चला आता खाली जाऊया, कारण की सौरभ उभा आहे मगासपासून. मी विसरलो होतो मी एक यूट्यूबर आहे की ब्लॉग पण काढायचं आपल्याला गावाला जाताना. मी निघालेलो अक्षरशः खाली, परत वरती आलो आणि ब्लॉग स्टार्ट केला. चला मग आता खाली जाऊन भेटूया. चल मग. नमस्कार मित्रांनो, आता आपण जस्ट बसमध्ये बसलेलो आहे आणि अर्धा तास लेट होती वाटतं बस, 10 वाजता आली. मगाशी दाखवलं नाही, घरातनं उतरलो आणि डायरेक्ट सौरभला बोललो सोड. मला वाटलं लेट झाली काय, पण लेट नाही, परफेक्ट आलेलो. AC बस आहे, निवांत झोपून जाणार आहे. आणि तुम्हाला दाखवतोय बस प्रॉपर अशी बस आहे. बसचा प्रवास पण बघूया कसा होतो. गणपतीला पण बसने गेलेलो, पण ती पण नॉर्मल होती. AC bus sleeper book केलेली आहे. मस्तपैकी जाऊया. आणि आता जेवण तर झालेलं आहे आपल्या घरी, थोडे आता आराम करूया आणि स्टॉप चहाचा काही स्टॉप भेटला की थांबूया. कदाचित 6 वाजता वगैरे संगमेश्वरला जाईल. संगमेश्वरला गेल्यानंतर दाखवेनच तुम्हाला बाहेर मी, आणि कारण की आता पूर्ण पॅक आहे तर जास्त बाहेरचं दाखवू शकत नाही. तर स्टॉपला कुठे जेवणासाठी थांबली की नक्कीच दाखवेन मी. चला मग भेटूया. शुभ सकाळ मित्रांनो, सकाळच्या वाजले 6 आणि आता आपण बसमधून उतरलेलो आहे. 6 वाजता बस आली जस्ट आणि मस्तपैकी झोपलेलो. जास्त काय प्रवास दाखवला नाही, कारण की रात्रीचा वेळ होता आणि AC बस होती, तर झोप पण मजबूत आलेली. तर संगमेश्वरला उतरलो आहे. संगमेश्वरला आता पूर्णपणे काम चालू आहे, तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलं होतं मी. ब्रिजचं वगैरे सगळं काम चालू आहे. बस आत्ता कदाचित 7-8 वाजता बस आहे. बघू कसं काय जायचं. आता फुलं वगैरे घ्यायची आहेत, मार्केट चालू आहे फुलांचं, बघू थोडं मार्केट वगैरे जाऊया आणि बसमध्ये भेटलं की परत भेटूया. नाश्ता वगैरे करूया, कांदे वगैरे खायचे आहेत. नाश्ता वगैरे केल्यानंतर परत भेटूया. चला मग.
नमस्कार मित्रांनो, आपण आत्ताच जस्ट आलेलो आहे घरी. ऑटो केली होती, भाऊ भेटला होता, मग भावासोबत ऑटोनेच घरी आलेले. 7 वाजलेत आणि हा आपला गावाकडचा परिसर. यावेळी जास्त आज ब्लॉग जास्त काढला नाही, मोठा नाही काढला, कारण की तुम्हाला रात्री मगाशीच बोललो की बसमध्ये पूर्ण टाईम झोपलेलो होतो आणि नंतर संगमेश्वरला तर जास्त अंधार होता, तर जास्त ब्लॉग वगैरे काढला नाही, फक्त एंट्रीला थोडाफार शॉर्ट्स घेतला आहे बस. आणि आता सकाळी 7 वाजता सगळे गाई गुरं चरायला जात आहेत. आणि हा आपला गावाकडचा परिसर पुरा. तुम्हाला थोड्या वेळात मी झाडांचा पण अपडेट देतो, थोड्यात कशाला मग आताच देतो मी झाडांचा अपडेट देतो सगळ्या. आपली झाडं पण आता प्रॉपरली झालेली आहेत. तुम्हाला मी मागच्या वेळेस दाखवली होती की आपण पावसामध्ये गेल्या वर्षी आलो होतो झाडं वगैरे लावण्याचा. ही तुळस आपली गावाकडची आणि हे आपल्या आंबाची झाडं. आज थोडी कामं पण आहेत, कारण की गावी खूप म्हणजे खूप दुपारनंतर ऊन असतं, तर ते खड्डे खोदून थोडी नेट वगैरे लावायची आहे, तर आज तेही काम करायचं आहे. जातो जरा फ्रेश होतो, जरासा आराम करतो, कारण की आज दुपारनंतर भरपूर कामं आहेत, तर थोडा आराम करून कामं केलं की काय प्रॉब्लेम नाही होणार. चला मग भेटूया थोड्या वेळानंतर. मित्रांनो, दुपारचे 2 वाजलेत, झोपलो होतो, आता फ्रेश वगैरे मस्तपैकी झालेलो आहे, जेवण पण झालेलं आहे. बोललो आता टाईम आहे गावचा फेरफटका मारण्यासाठी, कारण की गावी आलो आणि पहिल्या गावाचा फेरफटका नाही मारला तर काय काहीच नाही. ऊन पण खूप आहे, दुपारचे 2 वाजले तर डेंजर डेंजर ऊन आहे, पूर्ण सगळे शांतता शांतता झालेली आहे. आणि ही आपल्याकडची काजूची झाडं आहेत, म्हणजे हे आंब्याची झाडं आहेत कलमची, आणि इथे काजूची झाडं तुम्हाला दाखवतो मी. काजू पण आपण पण लावलेत. संध्याकाळी जे काम वगैरे करायचेच आपल्याला. ऊन खूप म्हणजे खूप ऊन आहे. कदाचित आपल्या घरी पालखी उद्या किंवा परवा येईल, मग तो पण ब्लॉग येईलच. उद्या बुधवार आहे, तर उद्या बुधवारच्या कदाचित मम्मी पप्पा किंवा मी बाजारपेठेत जाऊ. तुम्हाला दिसत असेल की काजूच्या बिया वगैरे लागलेल्या आहेत सगळ्या प्रॉपर. चला मग आता फेरफटका मारून येतो, तुम्हाला पण दाखवतो मी. भेटूया थोड्या वेळात. इकडे आपल्या गावचं होम असतं दरवर्षी आणि इकडेच पालखी वगैरे नाचतात मागे. आपल्या गावचं मंदिर आहे, यावर्षी आपल्याला नाही जमलं यायला पालखीच्या होमाला, कारण की सुट्टी नव्हती भेटली. मम्मी पप्पा तर आले होते इथे आणि इकडे दोन ठिकाणी होम लागतात आपले. हे आहेत होळीचे हे आणि ह्या साईडला आपली पालखी नाचवतात. तर पुढच्या वर्षी नक्कीच प्रयत्न करूया की होमाला पण यायचा, कारण की गेल्या वर्षी तुम्ही आपल्या त्या व्हिडिओजला आणि त्याला खूप प्रेम दिलं होतं. तर पुढच्या वर्षी तर नक्कीच प्रयत्न करायचाच आहे. बघू शकता तुम्ही की हे आपल्या गावातलं सर्वात जुनं झाड आहे. आपण चाललो आहे हळूहळू हळू करून गावाच्या आतमध्ये, म्हणजे आपल्या जुन्या घराच्या इथे. चला मग. नमस्कार मित्रांनो, आता आपण जस्ट घरी आलेलो आहे. वरती गेलेलो जरा फेरफटका मारण्यासाठी आणि तुम्हाला आंब्याची झाडं आणि कांद्याची झाडं दाखवलीच आहेत तुम्ही, दाखवलीच आहेत. ऊन म्हणजे डेंजरस, फोन पण फुल गरम झालेला आहे. फोन वगैरे असं काढण्यात नाही की टोपी घातली आहे, खिशात फोन ठेवून दिला की फोन खूप गरम होत होता आणि पटापट घरी आलो. कारण की झोपतो जरा, म्हणजे उन्हाचं जास्त बाहेर पडत नाही, कारण की जाम म्हणजे जाम डेंजरस ऊन आहे. थोडा संध्याकाळी 5 वगैरे वाजले की आपल्याला झाडांचे इथे सगळं काम वगैरे करायचे आहेत. तर इकडे ग्रीन नेट आणले मी, झाडांना ऊन जास्त लागू नये म्हणून ग्रीन नेटने कवर करणार आहे थोडी झाडं. तर संध्याकाळी सगळं ते कामं असतील आपल्याला. चला जाऊया आता, थोडा आराम करूया. काम तर चालू केलेलं आहे आपण आता घराचं, म्हणजे झाडांना नेट वगैरे लावायची. 4 वाजले संध्याकाळचे आणि आता आपण झाडांसाठी नेट चालू केलं आहे. 1, 2 आणि तिकडे थोडे आंब्याची इथे झाडं आहेत, ते कवरअप करायचे नेटनी. चला कामाला स्टार्ट करूया. आपलं एक तर कंप्लीट झालेलं आहे. आम्ही तिघं पण एकत्र करतोय, मम्मी पप्पा आणि मी. पप्पा गेलेत लाकडं तोडायला आणि आता आईच्या हातात कॅमेरा दिलाय. आणि आता हे दोन झाले की पुढे मागे पण झाडं आहेत, आता करून घेऊया फटाफट. संध्याकाळचे वाजले आता 5, तर फटाफट कामं करू. हे पहिला एक तर कंप्लीट झालेलं आहे आपल्याला पूर्ण. हे सिंगापुरी नारळ आहेत, त्यांना पण सावली आणि जरासं पाणीसारखं करायचं होतं आपल्याला. इकडे एक आहे, तिकडे थोडीशी आपली झाडं आहेत ती फुलांची आणि त्या साईडला आंब्यांची झाडं वगैरे आहेत. पावसाळ्यामध्ये हे पर्याय आहे हा, इथे नदी कनेक्ट होते याला. आणि गावा साईडला आल्यानंतर गावची कामं ते केलीच पाहिजेत आपण, तर त्यासाठीच झोपलो नाही दुपारी आज. मी तुम्हाला मगाशी बोललो होतो की जरा आराम करेन, पण आराम करायला नाही भेटला. कामच चाललं तर तिथे लाकडं बिकडं आणलेच सगळे. आईने हे सगळे झाडं लावलेली आहेत.
फुलांची इकडे व्हाईट कलरचं जास्वंद झाड आहे. केळीचं झाड तर ऑलमोस्ट उन्हामुळे थोडंफार हे खराब झालेलं आहे. तिकडे आपली आहे सगळी नारळ, हे जी आंब्याची झाडं. आणि इकडे आहे आपण चुलीवरती जेवण बनवतो त्यासाठी लाकडं वगैरे जमा करण्यासाठी आपण एक छोटंसं शेड टाईप केलेलं आहे. आणि हे आपलं चुलीचं घर म्हणजे आपण एक सेपरेट साईडला बनवून ठेवलेलं. गावी आल्यानंतर पक्ष्यांचा आवाज म्हणजे खूप खूप म्हणजे खूप पक्ष्यांचा आवाज खूप भारी वाटतं. चला आता फटाफट टाईम न घालवता आपण कामाला सुरुवात करूया आता. चला बघ, पूर्ण झाल्यावरती दाखवतो तुम्हाला की कसं झालं आहे पूर्ण. मगाशी जस्ट दोन्ही झाडांसाठी आपण कवरअप केले आहे. हे पण कंप्लीट झाले. ह्याच्या आतमध्ये पण नारळाचं झाड आहे, तुम्ही बोला सुकलं आहे ते तर नाही, तर उन्हामुळे ते असं झालेलं आहे, पण होईल आता प्रॉपरली सगळं झालेलं आहे. इथे एक झालेलं आहे, तिथे एक झालेलं आहे. बॅक साईडला म्हणजे आपल्या घरात बॅक साईडला करायचं होतं, बट ते आपण बांबू लावणार आहे तेच कमी पडले आपल्याला, तर ते तोडायला गेलेलो मगाशी, फोन नाही घेऊन गेलो, तर ते तोडून वगैरे आणलेले आहेत. तर सगळं तिकडे हे बघा इकडे आणि इथे ठेवलेले आहेत. तो उद्या सकाळी सकाळी लवकरच का उठून ते काम वगैरे करायचं आहे, कारण की उद्या किंवा परवा पालखी आपल्याकडे येईलच. तर आजचा हा ब्लॉग आपला सकाळ रात्रीपासून स्टार्ट झाला होता. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया, कारण की आता अंधार पण होईल. काय नाही, नॉर्मली जेवेल वगैरे आणि झोपून जाईल, कारण की खूप थकलो आहे. गावाला आल्यानंतर गावासाठी आपण कामं थोडीफार केली की थोडं थकायला तर होतंच. तर चला मग आता व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला मग.